मोबाईल नंबर हॅलो हा आहेत ना हो oh. झाला का आराम, आराम? हो नाही मग कोण बोलता आपण आग मॅडम बोलते कले मी कलेक्टर ऑफिस फील्ड वरून बोला ना मग किती वेळा येतात मला भेटायला तुम्हाला भेटायला मी हा तुम्हीच कशामुळे कशामुळे <द़ी है> <द़ी है> म्हणजे ना? हो। या नाही तर सांगते कशामुळे बर बर काय बर तुम्ही धमक्या देत काय मला धमके नाही देत आणि कशासाठी आणि कशासाठी हा कशासाठी सांगते तू इथं ये तू काय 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 इथं यायचं इथं ऑफिसला एकेरी भाषेत बोलायचं नाही एकेरी भाषेत नाही ऑफिसला यायचं म्हणण मी या तुम्ही कोण मला मानणार या म्हणून किती वेळा द्या किती वेळा देणार ते सांग तुम्ही मानणार कोण मला तू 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 तुलाच म्हणते तूच म्हणते हा तुम्ही मला तूच काय म्हणता तुम्ही तूच काय म्हणता मला ऐक नाही येत तुला आवाज आवाज बोलायला मी नाही पण तुम्ही एकटी भाषा मला बोलता काय कशामुळे एवढी प्रवृत्ती नीच आहे हे मला माहित झाली म्हणून तुला तू म्हणते मी अच्छा हा अच्छा नाही तुझी दाखवते अच्छा आता तू ये तू लवकर बर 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 चालेल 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 भेटू आपण आपण कलेक्टर साहेबांच्या कॅबिनला भेटू आपण कलेक्टर साहेबांना लावताना बोलताना तू बातमी नाही लावलेली त्यांच्या कॅबिनला आपण भेटू आता त्यांच्या कॅबिनला भेटू लवकर ये तू आता ये तू अहो तुम्ही कोण आहेत मला तुम्ही माहिती तुम्ही सांगा ना तुमच्यासाठी मी येऊ मग तुम्ही मला सांगा मी किती वेळ देतो का तुला मला बोलून घ्यावं लागेल बोलून घ्या ना बर ठीक आहे हा बोलून घ्या मला तुला चॅलेंज मी तुला सहा वाजता बोलवते चॅलेंज लावून हो चालेल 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 येस येस चालेल लावून तू सहा वाजता येत हो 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 ओके ओके येस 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 हो हो